मला हे सांगा Raj Thackeray, तुमचे जी मुलं आहेत, तुमच्या ज्या औलादी आहेत, कोणत्या शाळेत शिकल्या? हा, स्वतःचे लेकरं कॉन्व्हेंट, स्वतःचे लेकरं I B D P मध्ये शिकवणारी माणसं दुसऱ्याला सांगतात ही भाषा शिका, ती भाषा शिका.
मुंबईत येणाऱ्या व्यक्तीनं मराठी शिकलं पाहिजे असं काही नाही, असं वादग्रस्त वक्तव्य Bhayyaji Joshi यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावर चौफेर टीका करण्यात आली. महाविकास आघाडीच्या आमदारांनी भैयाजी जोशींच्या वक्तव्यावरून विधानसभेत गोंधळ घातला. तसंच Raj Thackeray यांनी देखील टीका केली. पण वकील Gunaratna Sadavarte हे भैयाजी जोशींच्या समर्थनार्थ मैदानात उतरले आहेत. वकील Gunaratna Sadavarte यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते Bhayyaji Joshi यांनी मराठी भाषेबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचं समर्थन केलंय. Bhayyaji Joshi यांच्या वक्तव्यावर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी टीका केली होती. त्यावरून Gunaratna Sadavarte यांनी Raj Thackeray यांच्यावर थेट निशाणा साधला. विशेष म्हणजे फक्त Raj Thackeray यांच्यावरच नाही, तर सदावर्ते यांनी माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्यावरही सडकून टीका केली. उद्धव, मला असं वाटतं तुम्ही एखादे व्यंगचित्रकार असलेले तुम्ही जेमतेम कलाकार आहात. तुम्ही भाषेचे ज्ञानी नाहीत, तुम्ही लिफ्ट करून पुढारी झालेले आहात, अशी खोचक टीका Gunaratna Sadavarte यांनी केली. तर Raj Thackeray यांच्यावर बोलताना ते म्हणाले की Raj Thackeray ज्या प्रकारे व्यक्त झाले, मला खरोखरच राज ठाकरेंची कीव येते. Raj Thackeray, मला हे सांगा, तुमची जी मुलं आहेत, तुमच्या अवलादी कोणत्या शाळेत शिकल्या? स्वतःचे लेकरं कॉन्व्हेंट, स्वतःची लेकरं I B D P मध्ये शिकवणारी माणसं दुसऱ्याला सांगतात ही भाषा शिका, ती भाषा शिका, असा घणाघात Gunaratna Sadavarte यांनी केला. संविधानानुसार Bhayyaji Joshi यांच्या वक्तव्यात आक्षेपार्ह असं काहीही नाही, असं देखील सदावर्ते म्हणाले.
मला हे सांगा Raj Thackeray, तुमचे जी मुलं आहेत, तुमच्या ज्या औलादी आहेत, कोणत्या शाळेत शिकल्या? हा, स्वतःचे लेकरं कॉन्व्हेंट, स्वतःचे लेकरं I B D P मध्ये शिकवणारी माणसं दुसऱ्याला सांगतात ही भाषा शिका, ती भाषा शिका. आमचा उत्तर भारतीय असेल, भोजपुरी भाषा असेल किंवा गुजराती भाऊ असेल, गुजराती भाषा असेल, बंगाली भाऊ असेल, बंगाली भाषा असेल, सगळ्या भाषांचं म्हणजे सौंदर्य आहे. आणि म्हणून व्यक्त होणारं व्यक्त होणारा फॉर्म्युला म्हणजे भाषा आहे. भाषा बो भाषा ही सक्तीची असावी हे मुघली विचार असू शकतो. भाषा ही आपल्याला ज्या प्रकारे व्यक्त होता येईल ती भाषा आहे. महाराष्ट्र शासनाची जी आहे म्हणजे ज्याला म्हणतो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लँग्वेज मराठी असू शकेल, परंतु तक्रार देणारी भाषा, व्यक्त होणारी भाषा याचं स्वातंत्र्य भारतीय संविधानात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की जे जे कोणी भाषा भाषा म्हणत आहेत आणि जे जे कोणी भाषेवर म्हणून भैयू म्हणजे Bhayyaji Joshi यांच्यावर टीका करत आहेत, त्यां-, त्यांच्या मला खरोखर अकलेची क्यू येते.